Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
तानाजी पाटील खूप चांगली ग्रामपंचायत चालवत आहेत. मला असं वाटतंय की माझे सलगरे माहेर असायला हवं होतं, असं प्रतिपादन सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे यांनी सलगरे येथील महिला दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमादरम्यान व्यक्त केले. सलगरे येथे ग्राम सचिवालयाच्या भूमिपूजन सोहळा व महिला दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या महिलांच्या विविध कार्यक्रमाच्या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे, जिल्हा बँकेच्या संचालक जयश्रीताई मदनभाऊ पाटील, सलगरेच्या सरपंच जयश्री पाटील, सलगरेच्या माजी सरपंच तानाजीराव पाटील, उपसरपंच रुपाली हारगे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना सुमनताई खाडे म्हणाल्या की, अतिशय महिलांसाठी चांगला कार्यक्रम आयोजित केला आहे. महिलांचा इतका सन्मान पाहून सलगरे माझे माहेर असायला हवे होते असे मला वाटू लागले आहे. अनेक महिलांसाठी उपक्रम राबवत आहेत. महिलांचा होत असलेला सन्मान पाहून आनंद झाला आहे, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले.
तर या कार्यक्रमाला मला तानाजी दादांनी बोलवलं आणि आमचा एवढा आदर सत्कार केला आणि एवढी छान ग्रामपंचायत चालवत आहेत. खरंच खूप आनंद होतोय. असं वाटतंय मला की इथं माझंच माहेर पाहिजे होतं, मग मला पण माहेरची साडी मिळाली असती. <laughs> हं? आणि एवढं छान गाव सुधारते त्यासाठी भाऊंचे पण खूप सहकार्य आहे आणि मी पण काय जे लागेल ते सहकार्य करेन आणि मला बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देते.
ताई आणि त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे असणारे आपले तानाजीराव पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी. तर आताच त्यांनी सांगितलं की आपल्या ग्रामपंचायत सचिवालयाचं आताच भूमिपूजन झालं आणि सुसज्ज अशी एक इमारत इथे उभे राहणार आहे. आता जयश्रीताईंनी सांगितलं की मुलींना कराटेचं प्रशिक्षण आम्ही देणार आहोत. मला वाटतं सलगरे गाव हे अख्ख्या सांगली जिल्ह्यात मला वाटतं प्रथम क्रमांकाची ग्रामपंचायत होईल व आपल्या महिलांसाठी चांगले चांगले कार्यक्रम राबवेल अशी.
यावेळी रुपाली गाडवे यांनी महिलांच्या विविध स्पर्धा आपल्या कौशल्याने उत्साहात पार पडल्या. यामध्ये प्रथम क्रमांकासाठी सोन्याची नथ व पैठणी, तसेच द्वितीय क्रमांकासाठी चांदीचे पैंजण व पैठणी, तर तृतीय क्रमांकासाठी चांदीचा छल्ला व पैठणी, चतुर्थ क्रमांकासाठी सोन्याचा मुगवट व पैठणी, पाचव्या क्रमांकासाठी चांदीची जोडवी व पैठणी आदींसह स्टीलचा पिंप, कुकर, इडली पात्र, स्टीलचा हंडा, स्टील घागर व अनेक भेटवस्तू सहभागी खेळाडूंना देण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. वैयक्तिक महिलांच्या स्पर्धेमध्ये सुष्मिता आवटी यांना प्रथम क्रमांक मिळाला. रेखाश्री मिरजे द्वितीय क्रमांक, गोदावरी गुरव तृतीय क्रमांक, रंजना कोळेकर यांना चतुर्थ क्रमांक, सविता माळी यांना पाचवा क्रमांक, तर सासू सून मायलेक या जोडीच्या स्पर्धेमध्ये सुप्रिया मिरजे यांना प्रथम क्रमांक, शीतल पाटील द्वितीय क्रमांक, रेखा कोळेकर तृतीय क्रमांक, प्रणवी राजमाने चतुर्थ क्रमांक, सकीना रियाज मुजावर यांनी पाचवा क्रमांक पटकावला.
सुरेश, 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 सुरेश.
इथं खेळावं आणि त्यांनासनी खेळून एवढा आनंद व्हावा की असं की त्यांनी पण घरला जाताना असलेला आपल्याला काहीतरी मिळालंय असा अभिमान वाटत जावं की हा मी पण खेळलाय, हा भाग असा झालाय असं वाटायला पाहिजे. असा झाला कार्यक्रम. त्यामुळं मी तानाजी वाटल्यास ना मी सॉरी त्यांचे मनापासून आभार करतो की असं महिलांसाठी खूप वेळ आणि खूप तर गावात यावं.
ग्रामपंचायतीचे सगळे सदस्यांचे सगळे आभार आणि पुढच्या वर्षी पण ह्याच्यापेक्षा बी जास्त कार्यक्रम आणि सुंदर झाला पाहिजे.
खेळायला आज चान्स मिळाला महिलांना आणि खरंच आज 3-4 तास, 4-5 तास झाले आज बघते की महिला इतक्या उत्साहानं म्हणजे खेळतात आणि महेशदादा असतील किंवा आमचे माळी भाऊजी असतील, यांनी खूप छान नियोजन केलं आणि सगळ्यांची काही नावं घेणार नाही, सगळ्यांनीच खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडण्यास सहकार्य केलं, त्यांनाही धन्यवाद देते. आमच्या आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील किंवा आमच्या ग्रामपंचायतीच्या सदस्य असतील सगळ्या, त्यांनीही वेळात वेळ काढून नियोजनापासून पूर्ण कार्यक्रम संपेपर्यंत खूप छान पद्धतीचं सहकार्य केलं आणि समोर उपस्थित महिला वर्गाने देखील इथं उपस्थित राहून सगळ्या कार्यक्रमात सगळ्या खेळांमध्ये भाग घेऊन खूप छान पद्धतीने एन्जॉय केला. त्याबद्दल सगळ्यांनाच धन्यवाद देते. आमचे या कार्यक्रमासाठी पुढे उपस्थित जे कॅमेरामॅन आहेत त्यांनीही इतका उशीर वेळ देऊन या कार्यक्रमासाठी त्यांचं मोलाचं असं सहकार्य केलं, त्यांनाही धन्यवाद देते. आणि आजपर्यंत ज्या पद्धतीनं तुम्ही सहकार्य केलं त्या पद्धतीनं सहकार्य तुमचं यापुढेही राहील अशी एक अपेक्षा व्यक्त करते. आणि परत एकदा या ज्या 10 महिला.